मित्रांनो, या सकाळी घेतल्या होत्या म्हशी. सकाळी पिल्लं पेलं होतं, त्याच्यामुळे दूध दिसत नव्हतं. आता यांना दूध पा येऊ राहिल्या गाडीमध्ये.
गवळी धरा गवळी.
उद्या गाडी निघणार आहे, परवा येणार आहे. <laughs> या पा, याच त्या म्हशी आहे, गाडीत येऊ राहिले बरं का. दुधाची बकऱ्या आहे, बघू शकता. एक नंबर.
आम्हाला आम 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 एक हात करो ना.
ऐ असं एक नंबर.
घेऊ का केस
बघा, सकाळी ते पिल्लं पेले होते, आता बघा दूध संध्याकाळच्या टायमाला 1.5-1.5 लिटर हमखास काढून.
दिसतं काश दिसतं का?
एक नंबर. 1.5-1.5 लिटर हमखास दूध संध्याकाळी काढून घ्यायचं. बघू शकता, सकाळ संध्याकाळ 1.5-1.5, काहीच आवश्यकता नाही.
काच दाखवू का रे?
बरं या इकून, या या इकून.
गवळून कास
त्याला थोपायला लावा ते दोन बाकड्या. येते का? पग उपाड.
पग ऊपर कर, इधर का इधर का इधर का उधर
ये ये मोठा. हा, हे बघा वस्तू आणि हा बघा घेरा. हा ले, या ना ले.
ये ना, ये ना, वो काय आमास करो आमास करो.
हे बघा दूध. घ्या नेक्स्ट. ओके.
ये
बघा दूध, जाऊन द्या तिला. माप बी बघा आणि क्वालिटी बी बघा. आणि हे बघा दूध.
ऐ ऐ असं लांब चालली खाली.
ओके.
अरे
नवऱ्या नवऱ्याच घेऊन राहिली काका नुसते. काका गाभण शेळे. चला जनाली येली.
काय नाही म्हैस
अरे बाप, काय घेरा आहे म्हैस. जाऊन द्या तिला. दुसऱ्या झोप्या दे का. घ्या एक एक. ही
मग बच्चू आहे दुधाची
दुधाची टॉपची बकरी. बकऱ्या बापरे.
ही पण गाभण दोन्ही.
हा जोडा गाभणीचा आहे वस्तू. हे बघा गाभण, 2 लिटर दूध काढून घ्यायचं. वरपे मामाच्या गाडीचा नाद नाही करायचा. जाते गावला ही गाडी येत आहे 2-3 दिवसामध्ये, बघू शकता. इकडं सोडा काका, बघा.
म्हैस म्हैस घोडा
बघा काय वस्तू आहे.
ये
अरे बाप रे बाप, बघा वस्तू. कंबर मापाच्या शेळ्या आहे मित्रांनो. 5 शेळ्या काढल्या खांडातून. बाबांना धावले होते 10. का काका लय टॉपच्या शेळ्या घेऊन राहिले तुम्ही या गाडीला.
गिऱ्हाईक टॉपचे पहिले आहे ना तुम्ही आणल्या ना त्या बाकऱ्या, तसं जरा गिऱ्हाईक नाराज झालं ते टॉपच्या आणा पहिल्या दुसऱ्या झोप्याच्या गाभण लहान.
हा ना, लोक. हा हा, बर बर, म्हणून मग आता धिंगाणा.
आता करगोटा तुटा पण आहे की नाही करायचं.
<laughs> 80 न्यायचे तर 60च.
हा पण न्यायच्या भारीच न्यायच्या.
हा. किती?
आता जवळपास 50-52 झाल्या आणि एक माप झालं सगळं.
बर, सगळे एक माप. अजून किती घ्यायच्या? 30 एक.
अजून 30 एक पाहून अजून
80चं माप येईल मित्रांनो गाडीमध्ये. शेळ्या तुम्ही पाहिल्या, ह्याच क्वालिटीच्या शेळ्या संपूर्ण गाडीमध्ये येत आहे.
मित्रांनो, खरेदी चालू आहे. बकऱ्या बघू शकता, क्वालिटी टॉप क्वालिटीच्या काठेवाडी बकऱ्यांची खरेदी चालू आहे.
टॉप क्वालिटी.
एक एकीची कास दाखवा काका. गाभण बकऱ्या आहे मित्रांनो, बघू शकता. गाभण यायला झालेल्या 15 दिवसाच्या कच्च्या
म्हशी म्हशी.
म्हशी.
जर्सी गाईच्या तोंडात मारतील त्या दुधाला.
नंबर एक, नंबर एक. चांग पहिलं रोज पाठ.
पहिल्यावर पाठी. ही दुसऱ्या झोपेची.
दुसऱ्या झोप्यात काय वस्तू आहे. त्याच्यानंतर
ही दुसऱ्या झोप्यात.
नंबर एक वस्तू घ्या.
ही तिसऱ्या झोप्यात.
तिसऱ्या झोप्यात नंबर एक. एक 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 सोडा बरं इकडं. दोन दोन तीन तीन पिल्लं देते मित्रांनो. या हमखास खाली चालल्या ना त्या.
जाऊ दे, अशा अशा जाऊ दे ना. जाऊ दे ना, जाऊ दे. चालता चालता का हरी.
बघा म्हशी.
लांबून घे. जाऊ जाऊ दे जाऊ दे,
म्हशी घ्या, क्वालिटी बी पा.
जाऊ दे.
बघा वस्तू, याला म्हणते क्वालिटी. ओके, येत आहे गाडीमध्ये. लवकरच खरेदी पूर्ण झाली की सांगू. वा वा वा, काय वस्तू आणल्या. चला चला चला. गाभण गाभण दोन. तिला बी घ्या काका, पडून इकून घ्या.
ते आणले असते मी एकदा.
हा ना,
चल घरी राहता राहता मग मी ते एक आणतो.
बरं बरं, हा ना. बघा मित्रांनो, ही जनेली अलीकडली. एक बकरू दिलं त्यांना. मोरी गाभण, ही एक गाभण. हे बघा, हे बघा वस्तू. डो वंडे वंडे जनेली काका वंडी.
काळी पाट यांचं घेतो.
हे काय चालू आहे ना?
मग ते एक आले ते जात.
हा हा, थोपा. हे बघा मित्रांनो, चालू आहे खरेदी. एकदम वरपे मामा इथं सोबत आहे आमच्या.
आगळ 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 खेळली ना हारकी फरक आगळ यांचं चालू कर.
हा आहे का या बकऱ्या आहे मित्रांनो.
पकडून उभं राहा ना.
थोपो.
गोबर हा, द्या द्या त्यांचे पैसे.
તો છે તમે.
हे बकऱ्या काका, एक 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 बकरी घ्या आता उन्हात. इकडे घ्या, माझ्याकडे घ्या. वंडी घ्या पहिली. हे बघा वंडी. हे जणेले ना दोन्ही जणेले.
द्या. दोन्ही जण दिले.
वा वा वा, पिल्ल यांच्या खाली. हे बघा, ही पहिलं रुच पाठ आहे. कास बघा. त्याच्यानंतर ही उचलून कास तिला जाऊन द्या.
म्हैस म्हैस.
हे बघा, लिटर 1.5 लिटर दूध.
सोड छोडो.
हे आमच्या आमराबाई.
पकड.
त्याच्यानंतर ही गाभण
बोकड्या बोकड्या.
બોકડે બોકડો બોકડો છે બોકડો.
गाभण आहे.
गाभण आहे.
चल जान.
હા.
त्याच्यानंतर ही दुधाची बकरी केवढी.
दुधाची.
हे बघा दूध. वा वा वा,
गाभण.
गाभण आहे.
पहिल्या झोपेच पाठ.
पहिले झोपेची पाठी पण बकरी बा कशी मित्रांनो.
ही गाभण.
वा, एक नंबर. हे बघा मोरी जबरदस्त.
हे बघा, 6 बकऱ्या घेतल्या मित्रांनो, एकदम रेडी.
बरोबर भाई.
कसं काय क्वालिटी बिलिटी सांगा थोडंसं.
क्वालिटी एक नंबर.
अरे चांगली क्वालिटी रे भाऊ,
कवळ्या बाकऱ्या सगळ्या पहिल्या दुसऱ्या
हां,
सगळे बकरे क्वालिटी रे.
झोप्याचे आहे. पहिल्या दुसऱ्या झोप्याचे शिंगडी महत्वाची बकरी.
कवर लोक वहिनी गाडी आज संध्याकाळी. आता आज घेईल बकऱ्याची व्हिडिओ.
आज आता 25 कमी आपल्या.
बर बर बर.
चेहरा पट्टी याला म्हणतात गोलवाड.
गोलवाड.
जी गोलवाड म्हणतो ना आपण, याला गोलवाड म्हणतो.
हां, ती हरणी गोलवाड नाही बा,
नाही, ही भावनगर गोलवाड.
ही भावनगर गोलवाड. बकऱ्या पहा मित्रांनो केवढले बघा माप. या बकऱ्या गाडीत येत आहे. जाते गावला सगळ्यांनी येऊन जावे. तारीख तुम्हाला कळवले जाईल पुढच्या व्हिडिओमध्ये. 55 एक झाल्या का आता? 55.
हा, 55 झाले.
ओके काका, या गाडीला क्वालिटीच आलं की पण
एक नंबर क्वालिटी, एक नंबर. आजच्या गाडीत एक नंबर. एक बकरी हल्ली नाही. हा,
बरोबर. या हप्त्याला धिंगाणा होणार आहे.
तीन अशा पाठी येणार फळकर.
हा, या असे तीन
मोठाले आहे.
जवळपास बकऱ्याची त्या फक्त लागवड आता होऊन जाईल किंवा होईल नाही, फळकर म्हणून द्यायच्या
नाही फक्त फळकर पाठ लागले.
वस्तू. काय केवढी बकरी. चलो संपर्क करा, खाली नंबर दिलेला आहे, मामाचा बी आहे, माझा बी आहे. आणि सगळ्यात पहिले सोपम भाऊचा नंबर आहे, कारण आम्ही इकडे खरेदीला असताना फोन उचलला जात नाही, त्याच्यामुळं तुम्ही शक्यतो सोपम भाऊला कॉल करायचा आहे. सगळ्यात पहिला नंबर त्यांचा आहे. नंबर सांगून देतो, 7350321743. त्याच्यानंतर 8766931408. त्याच्यानंतर 9881595766. तिन्ही नंबरापैकी कोणाला लावा, फोन लागून जाईल, फोन उचलण्यात येईल. जाते गावला गाडी येत आहे. खरेदी चालू आहे मित्रांनो. क्वालिटी आणि कलरमध्ये शेळ्या आहे, बघू शकता.
कमराच्या वर आहे.
कमराच्या वर शेळ्या आहे, माप बी त्यांना चमक. सकाळचा टाईम आहे, 7, 7:30, 8 वाजू राहिले. ऊन पडलं आता कवळं. माप आहे माप.
બાકડા ધાવતા હોય.
त्याच्यानंतर ही गाभण घ्या काका इकडे बघा, ही गाभण बघू शकता माप.
पाटाची दिली दुसऱ्या झोप्याला.
दुसऱ्या झोप्यात पाठी पण बकरी केवढी. क्वालिटी म्हणजे क्वालिटी, माप म्हणजे माप. हे बघा अशा शेळ्या आहे सर्व. हे बघू शकता इकडे पण बघा वंडी दुसऱ्या झोप्यामध्ये क्वालिटी आहे. वस्तू वा वा वा, केवढी कमरा एवढी शेळी.
ही वस्तू पाय. ए कुणीकडे गेलं? लाल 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 लाल.
हा
ला ला ला.
चारा खाते बच्चे का काही?
चारा खाते आहे ना.
हां.
लिंबाचा पाला खात्या गप्पा गप. हे पाहिजे, लिंबाचा पाला ताईनाच खाला इकडं
<laughs>
बीडले बाहेर.
हां, चालेल. बघू शकता, सात बकऱ्या.
आठ बघचे.
आठ बच्चे, दोन तीन गाभण बकरे. बघू शकता क्वालिटी आणि माप. चालेल. गाभण बकऱ्याची खरेदी पूर्ण, गाडीची बी खरेदी पूर्ण.
तिला आम्ही बोल.
उद्या गाडी निघन, परवा गाडी येऊन जाईल. तर ह्या बकऱ्यांची खरेदी झालेली आहे. गाभण बकऱ्या आहे, बघून घ्या क्वालिटी. वडा बरं त्यांना पुढं.
एकदा असं घे, एकदा सरळ
हां, हे काय काहीच वाढायची गरज नाही, काही विषय नाही.
चारा पट्टी वरून.
हे बघा मित्रांनो, दुसऱ्या दुसऱ्या झोप्यात गाभण शेळ्या आहे, एक नंबर क्वालिटीच्या कलरमध्ये आणि एक नंबर हे मालक.
सोडू का?
त्याच्यानंतर हे बघा, ही चेहरापट्टी पाहून घ्या, एक नंबरमध्ये कंबर माप शेळ्या आहे. हा सोडा, तिकूनच सोडा, एक एक सगळ्याच सोडून दिल्या.
जाऊ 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 द्या.
हां, या म्हणजे इकडे पुढं. हे बघा, क्वालिटीच्या पाचच काढल्या खांडामधून. <clears throat> ती कामी नाही ना, काढून टाका तिला. हे बघा क्वालिटी.
येऊ द्या आता, आता येऊ द्या, येऊ द्या आता आम्ही खाली बरोबर.
हां हां हे बघा, या अशा क्वालिटीच्या शेळ्या आहे. बघा वस्तू, दुसऱ्या दुसऱ्या झोप्यात गाभण. ज्याला महिन्या महिन्याच्या टाईम असलेल्या शेळ्या पाहिजे त्यांना फोन करणे.
उद्या गाडी भरायची.
उद्या गाडी भरायची.
उद्या कोणवार?
उद्या गुरुवार.
गुरुवार. शुक्रवारी गाडी उतरल 11-12 वाजेला.
बर. ओके.
तारीख टाकून देऊ उद्या.
ओके. 7 तारखेला मित्रांनो ही गाडी जातेगावमध्ये येत आहे, येऊन जा. या शेळ्या मित्रांनो खरेदी चालू आहे, टॉप क्वालिटी गाभण. आणि हे बघा मित्रांनो, हे क्वालिटी आणि हे माप येत आहे गाडीमध्ये. घरगुती क्वालिटी शेळ्या घ्यायले, पिल्लावाल्या शेळ्या आहे, काही गाभण आहे. बघा, घ्या त्यांना पुढे घ्या तुमच्या हातानं मस्त पैकी असं घ्या म्हशीला वाडा. हे बघा शेळ्या आणि बघा माप,
या दारात तुम्ही असे
काय वस्तू आहे, काय माप आहे. हे बघा, एक माप शेळ्या, एक एक माप क्वालिटी. आता पिल्ला असल्यामुळे दूध काढून घेतलं आहे ना, पिल्लं पाजून दिले. पण ज्याला नजर आहे का शिकवून त्याला समजून जाईन बकऱ्या काय आहे. हे बघा, हा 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 हा, हे बघा म्हशी. घ्या तिकडं हाणत नाही. बघा बकऱ्या, वा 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 वस्तू.
सकाळचा टाइम आहे, ताज्या जंजल पाय काशी
हा हा. काशी काय पाहायचं काय माहिती.
वर पाय करून दाखायची गरज सुद्धा नाही त्यांना.
1.5-1.5 3-3 लिटर दूध आहे मित्रांनो त्यांना दिवसाचं. 3 लिटर दूध आरामात काढून घ्यायचं. अशा बकऱ्या आहे. कंडे बिंडे बाबांना शॉक म्हणून ठेवले.
ही का पण
गाभण बकरी पाहिली का कशी क्वालिटी. त्याच्यानंतर ही एक गाभण.
घरची पाठ होते त्यांची. बकऱ्या तशा घरच्या जे. पहिलं रोज तयार करेल पाठ. काय काशी तिला जबरदस्त. कोलीला एक नंबर क्वालिटी. झाली का गाडी?
निघला हा, झाली.
झाली. एक नंबर.
सोडू का रे? सोडू का?
हा, जावा दे.
का रास्ता निघून.
वस्तू आणि माप आणि क्वालिटी. इकडे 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 इकडे. किती बकऱ्या झाल्या?
आता 80.
80 झाल्या.
अजून पाच टाकायच्या.
क्वालिटी.
क्वालिटी नंबर एक. आता ते आपले जोडीदार होते. पहिले दलालच होते आमची.
हा हा
त्याच्यामुळे भेटल्या, पण मग जरा किमतीत वर घेतल्या.
हा हा
पण मग जाऊ दे, आता बकऱ्या चांगल्या आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे घ्यावं लागलं.
बकऱ्या क्वालिटी. शुक्रवारी गाडी येते. बरं बरं, चालेल.